गेल्या महिन्यातच एकाहत्तर लागलं मला. वयाच्या मानाने तब्येत तशी बरी आहे. No major complaints. हा, गुडघे थोडे दुखायला लागलेत हल्ली, उजवा थोडा जास्त. सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक म्हणून ओळखले जातो आम्ही. ज्येष्ठ नागरिक का वेस्ट नागरिक, हा संभ्रम आहे हल्ली मला. हा थेरडा कोण रे? कोणाचा बाप? गेली लाकडं याची मसनात. सुंभ जळाला तरी पीळ अजून तसाच. ते बघ चाललंय जुनं फर्निचर. हेच जास्त कानावर पडतं हल्ली. बऱ्याच लोकांना, अगदी आमच्या मुलांना सुद्धा वाटतं की we are a disposable lot. काही उपयोग नाही आमचा. We are a useless commodity, useless. But I will prove them wrong. खोटं ठरवीन मी सगळ्यांना.